नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण R C B विजेता संघ म्हणजेच I P L मध्ये झालेल्या विजेता संघाविषयी खूप महत्त्वाचे काही वीस प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, खरंच आजचा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. सर्वांनी हा व्हिडिओ पाहणं खूप गरजेचं आहे. शेवटपर्यंत थोडाही स्किप न करता व्हिडिओ पाहण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा. तर मित्रांनो, या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट मी फक्त पाच हजार लाईक ठेवलेलं आहे आणि मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही लवकरात लवकर पाच हजार लाईक पूर्ण करताल. तर तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न आहे आजचा आपला, तर I P L दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना कोठे खेळण्यात आला होता? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळण्यात आला होता. तर याविषयी आपण स्पष्टीकरण पाहूयात. तर I P L दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये खेळवण्यात आलेला होता. यानंतर पुढील प्रश्न, तर आर सी बी ने अंतिम सामन्यामध्ये किती धावा केल्या? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकशे नव्वद धावा केल्या. तर आर सी बी ने प्रथम फलंदाजी करताना एकशे नव्वद धावा केलेल्या आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर आर सी बी ने अंतिम सामन्यामध्ये कोणत्या संघाचा पराभव केला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पंजाब किंग्सचा पराभव केलेला आहे. तर यानंतर स्पष्टीकरण पाहूयात. तर मित्रांनो, आर सी बी ने पंजाब किंग्सचा सहा धावांनी पराभव करून I P L दोन हजार पंचवीस चे विजेतेपद नुकतेच पटकावले आहे. तर यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी लक्ष द्यावे या प्रश्नाकडे. तर अंतिम सामन्यामध्ये मॅन ऑफ the match कोण ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कृणाल पांड्या ठरला आहे. कोण? तर कृणाल पांड्या. तर याविषयी आपण स्पष्टीकरण पाहून घेऊया. तर कृणाल पांड्याने चार षटकांमध्ये दोन गडी बाद करत पंचवीस धावा दिल्या आणि त्यामुळे त्याला सामन्याचा सर्वोत्तम खेळाडू म्हणजेच मॅन ऑफ the match पुरस्कार मिळालेला आहे. यानंतर पुढील पाचवा प्रश्न, तर आर सी बी ने किती वर्षांच्या प्रतीक्षेनंतर I P L चे पहिले विजेतेपद मिळवले आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अठरा वर्षांच्या. किती? तर अठरा. तर स्पष्टीकरण, तर आर सी बी ने अठरा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर I P L चे पहिले विजेतेपद मिळवले आहे. तर यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो I P L दोन हजार पंचवीस मध्ये आर सी बी चे कर्णधार कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रजत पाटीदार. कोण? तर रजत पाटीदार होते. तर मित्रांनो शॉर्टमध्ये आपण स्पष्टीकरण पाहून घेऊया. तर रजत पाटीदार यांनी I P L दोन हजार पंचवीस मध्ये आर सी बी चे कर्णधार पद भूषवले होते. यानंतर पुढील प्रश्न, तर I P L दोन हजार पंचवीस मध्ये आर सी बी चे प्रशिक्षक कोण होते? तर योग्य उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन सी अँडी फ्लॉवर होते. कोण? तर अँडी फ्लॉवर. तर यानंतर मित्रांनो स्पष्टीकरण पाहूया. तर अँडी फ्लॉवर हे I P L दोन हजार पंचवीस मध्ये आर सी बी चे प्रशिक्षक राहिले होते.
यानंतर पुढील आठवा प्रश्न आहे, तर I P L दोन हजार पंचवीस मध्ये आर सी बी साठी सर्वाधिक धावा कोणत्या खेळाडूने केलेल्या आहेत? तर योग्य उत्तर ऑप्शन ए विराट कोहली या खेळाडूने. कोणत्या? तर विराट कोहली. तर यानंतर स्पष्टीकरण पाहूया. तर मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न ठरणार आहे तुमच्यासाठी हा. तर स्पष्टीकरण पाहूयात आपण या प्रश्नाचे. तर I P L दोन हजार पंचवीस मध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू म्हणजेच आर सी बी संघासाठी सर्वाधिक धावा विराट कोहलीने केल्या आहेत. तर त्याने पंधरा सामन्यांमध्ये सहाशे सत्तावन्न धावा पूर्ण केल्या, ज्यामध्ये आठ अर्धशतकांचा समावेश होता. तर त्याचा सरासरी चोपन्न पॉईंट पंच्याहत्तर आणि स्ट्राईक रेट एकशे चौवेचाळीस पॉईंट एकाहत्तर असा होता. तर मित्रांनो, या कामगिरीमुळे तो संपूर्ण I P L दोन हजार पंचवीस मध्ये तिसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक धावा करणारा फलंदाज ठरलेला आहे. तर या उल्लेखनीय कामगिरीमुळे आर सी बीने I P L दोन हजार पंचवीसचा त्यांचा पहिला विजेतेपद जिंकले, ज्यामध्ये कोहलीने अंतिम सामन्यामध्ये त्रेचाळीस धावा केल्या आणि संघाच्या विजयामध्ये खूप महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर I P L दोन हजार पंचवीस मध्ये आर सी बी साठी सर्वाधिक विकेट्स कोणत्या गोलंदाजाने घेतल्या आहेत? तर योग्य उत्तर ऑप्शन ए जोश हेजलवूड या. कोण? तर जोश हेजलवूड. तर शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जोश हेजलवूड यांनी I P L दोन हजार पंचवीस मध्ये आर सी बी साठी सर्वाधिक विकेट्स घेतलेल्या आहेत. यानंतर दहावा प्रश्न, तर I P L दोन हजार पंचवीस मध्ये आर सी बीने लीग टप्प्यामध्ये कोणते स्थान मिळवले आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, त्यांनी मिळवले आहे दुसरे स्थान. कितवे? तर दुसरे स्थान. तर यानंतर शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, तर आर सी बीने लीग टप्प्यामध्ये दुसरे स्थान मिळवून क्वालिफायर एक मध्ये प्रवेश केला. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न अकराव्याकडे वळूयात आपण. तर I P L दोन हजार पंचवीस मध्ये आर सी बीने क्वालिफायर एक मध्ये कोणत्या संघाचा पराभव केलेला आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पंजाब किंग्सचा पराभव केला आहे. कोणत्या संघाचा? तर पंजाब किंग्स या. तर यानंतर मित्रांनो याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आर सी बीने क्वालिफायर एक मध्ये पंजाब किंग्सचा पराभव करून अंतिम फेरीत प्रवेश केलेला आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हा सर्वांसाठी खूप महत्त्वाची सूचना, तर या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट मी फक्त पाच हजार ठेवलेलं आहे. किती? तर पाच हजार. आणि मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही लवकरात लवकर पाच हजार लाईक पूर्ण करताल. तर विद्यार्थ्यांनो तुम्ही जर पाच हजार लाईक लवकरात लवकर पूर्ण केले तर मी ताबडतोब ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहे. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी जे तुम्हाला दोन प्रश्न दिलेले आहेत त्या दोन्ही प्रश्नांचे सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करावा. जमेल तेवढ्या जास्त विद्यार्थ्यांनी त्या दोन प्रश्नांचा उत्तर देण्याचा प्रयत्न करावा. तर यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो I P L दोन हजार पंचवीस मध्ये आर सी बी साठी यष्टीरक्षक कोण होते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जितेश शर्मा होते. कोण? तर जितेश शर्मा.
यानंतर शॉर्टमध्ये स्पष्टीकरण पाहूयात आपण. तर जितेश शर्मा यांनी I P L दोन हजार पंचवीस मध्ये आर सी बी साठी यष्टीरक्षण केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर I P L दोन हजार पंचवीस मध्ये आर सी बी साठी सर्वाधिक झेल कोणत्या खेळाडूने घेतले आहेत? तर योग्य उत्तर ऑप्शन सी फिल सॉल्ट या खेळाडूने घेतले आहे. तर शॉर्टमध्ये स्पष्टीकरण पाहूयात आपण याचे. तर फिल सॉल्ट यांनी I P L दोन हजार पंचवीस मध्ये आर सी बी साठी सर्वाधिक झेल घेतले आहेत. यानंतर पुढील चौदावा प्रश्न, तर मित्रांनो I P L दोन हजार पंचवीस मध्ये आर सी बी ने किती अवे म्हणजेच बाहेरच्या मैदानावर सामने जिंकले आहेत? तर योग्य उत्तर ऑप्शन डी सर्व. तर स्पष्टीकरण शॉर्टमध्ये आहे. तर आर सी बी ने I P L दोन हजार पंचवीस मध्ये सर्व अवे सामने जिंकलेले आहेत. यानंतर पंधरावा प्रश्न, तर I P L दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यामध्ये पंजाब किंग्ससाठी सर्वाधिक धावा कोणत्या खेळाडूने केलेल्या आहेत? तर योग्य उत्तर ऑप्शन ए शशांक सिंग यांनी. कोणी? तर शशांक सिंग यांनी. तर स्पष्टीकरण पाहूया शॉर्टमध्ये. तर शशांक सिंग यांनी अंतिम सामन्यामध्ये नाबाद एकसष्ट धावा केल्या. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, तर I P L दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यामध्ये आर सी बी ने किती धावांनी विजय मिळवलेला आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सहा धावांनी विजय मिळवलेला आहे. किती? तर सहा धावांनी. तर स्पष्टीकरण पाहूयात आपण याचे. तर आर सी बी ने अंतिम सामन्यामध्ये पंजाब किंग्सचा सहा धावांनी पराभव केलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आर सी बीच्या डावाच्या शेवटच्या एकोणीस धावांमध्ये किती विकेट्स पडल्या? तर योग्य उत्तर ऑप्शन सी चार विकेट्स पडल्या. तर स्पष्टीकरण शॉर्टमध्ये पाहूया. तर आर सी बीच्या डावाच्या शेवटच्या एकोणीस धावांमध्ये एकूण चार विकेट्स पडल्या आहेत. यानंतर अठरावा प्रश्न, तर अंतिम सामन्यामध्ये विराट कोहली यांनी किती धावा केल्या? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए त्रेचाळीस धावा पूर्ण केल्या. किती? तर त्रेचाळीस धावा. तर शॉर्टमध्ये स्पष्टीकरण पाहूयात आपण याचे. तर विराट कोहली यांनी अंतिम सामन्यामध्ये पस्तीस चेंडूंमध्ये त्रेचाळीस धावा पूर्ण केलेल्या आहेत. तर यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो लक्ष द्या प्रश्नाकडे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर I P L दोन हजार पंचवीसच्या फायनलमध्ये अंतिम बॉलवर काय झालेले आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी षटकार मारण्यात आला. काय? तर षटकार. तर स्पष्टीकरण शॉर्टमध्ये पाहूया. तर शशांक सिंगने शेवटच्या चेंडूवर सहा धावा ठोकल्या, परंतु आर सी बीने यापूर्वी सामना जिंकला होता. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे विसावा, तर I P L दोन हजार पंचवीस फायनल नंतर विराट कोहलीची प्रतिक्रिया काय होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी त्यांचे आनंदाचे अश्रू पाणावले होते. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थ्यांनो तर स्पष्टीकरण पाहूया. तर विराट कोहलीने अठरा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर ट्रॉफी जिंकताना आनंदाचे अश्रू आलेले दिसून आले.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न मी या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ समजलेला असेल किंवा तुम्हाला सर्व प्रश्न लक्षात राहिलेले असतील तर नक्कीच या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी कॉमेंटमध्ये उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर प्रश्न असा आहे, तर आरसीबीने अंतिम सामन्यात किती धावा केल्या? तर याचे योग्य उत्तर कॉमेंटमध्ये सांगा. आणि पुढील प्रश्न देखील मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवला आहे, तर आरसीबीने अंतिम सामन्यामध्ये कोणत्या संघाचा पराभव केलेला आहे? तर याचे देखील योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, पाच हजार लाईक पूर्ण करायला अजिबात विसरू नका आणि आपले चॅनल देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.